Navkesari न्यूजमध्ये आपलं स्वागत. आपण आहोत बत्तीस शिराळा ही नागभूमीमधले आपण दृश्य बघतोय. सांगली जिल्ह्यातील बत्तीस शिराळा ही नागभूमी म्हणून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जगभराच्या इतिहासाला एक नवीन पर्व देणारी ही भूमी म्हणून नागभूमी म्हणून ओळख आहे. गेल्या अनेक वर्षापासून ह्या भूमीमध्ये मात्र सर्पाचं दर्शन घडत नाही. नागाला भाव मानलं जातं आणि मात्र उपासाच्या दरम्यान नागाचं दर्शन घेतल्यानंतर उपास सुटला जातो. पण मात्र गेल्या अनेक वर्षाची ही जी खंत आहे ते आपण बघू शकतो. आणि म्हणून मात्र इथल्या ज्या भगिनी आहेत, इथले रहिवासी शिराळकर आहेत, यांच्या भावनेचा मात्र बांध फुटलेला बघायला मिळतोय. अनेक सामाजिक संघटनेने बत्तीस शिराळकरांच्या उरावर आघात केला आणि संघटनेने नागदेवताच्या दर्शनाला विरोध केला आणि ती केस माझा आज कोर्टामध्ये आहे. खऱ्या अर्थानं नागाला भाव मानलं जातं, पण त्या भावाचं दर्शन घडत नाही. आमच्या भगिनी उपवास करतात, पण मात्र त्या दिवशी खऱ्या खुऱ्या भावाचं दर्शन घडत नाही. म्हणून आभाळ एवढं दुःख आहे ते आमच्या भगिनींच्या मनात आहे. सर्वप्रथम मी इथल्या भगिनीकडे जाणार आहे. ताई, आपण भावाचा उपवास करता, नागाला भाव मानलं जातं, पण आपल्याला नागाचं दर्शन मिळत नाही. गेले अनेक वर्षापासून आपल्या उरामध्ये हा मोठा आघात आहे, काय वाटतं?
खरंच तर ही हजारो वर्षांची परंपरा आमच्या गावात चालत आलेली आहे आणि खरंच खूप मोठं दुःख वाटतंय की आम्ही भावाचा उपवास करून सुद्धा आम्ही आमच्या भावाला पूजू शकत नाही आणि खरंच खूप वाईट वाटतंय. खरं तर ह्या शिराळा तर सगळ्या मंडळाने किंवा सगळ्या माणसाने एकत्र येऊन जसं बैलगाडी शर्यत त्यांनी कसं एकत्र आणून शास सरकारला कसं म्हटलेत की बाबा केलंच पाहिजे किंवा सुरू झालीच पाहिजे, तसं आमची ही नागपंचमी चालू झालीच पाहिजे असं मला मनापासून वाटतंय. आणि दुसरी म्हणजे हे पोलीस कर्मचारी खरंच यांचं खूप म्हणजे खूप मोठा वाटा आहे, कारण त्यांनी खूप कष्ट घेतात आणि गर्दी तर इतकी भरपूर असते की नाही काही बोलायचं नाही. इतकं छान त्यांनी आम्हाला सपोर्ट करतात किंवा आमचं समजून घेण्याचा प्रयत्न करतात. खरंच त्यांचं खूप धन्यवाद आणि पंचमी खरी चालू झालीच पाहिजे.
त्याचबरोबर आमच्या लहान चिमुकल्या ज्या मुली आहेत त्यासुद्धा उपवास केला जातो. कोल्हापूर सोलापूरच्या विविध राज्यातून आलेली ही माणसं मात्र ह्यांच्या मनातले भाव काय, आपण दीदी काय दुःख होतं?
खूप वेदना होतात मनाला आणि आम्ही वर्षातून ह्या एकदा एका येणाऱ्या क्षणाची खूप आतुरतेने वाट पाहत असतो आणि सख्या भावापेक्षा पण नागराजाला आम्ही खूप प्रिय मानतो आणि जर नागपंचमी दिवशी जर का या नागराजाचं दर्शन मिळत नसेल तर मनात खूप खंत वाटते. आणि सरकारला आम्ही अशी मागणी करतोय की त्यांनी जिवंत नागाची पूजा करण्यासाठी आम्हास परवानगी द्यावी. म्हणजे या शिराळा नगरीतल्या असणाऱ्या सर्वच भगिनींच्या डोळ्यातले अश्रू अगदीच थांबतील आणि त्या खूप आनंदाने इथून पुढे नागपंचमी साजरी करू शकतील. धन्यवाद.
हा महाराष्ट्रातला सर्वात मोठा सणोत्सव समजला जातो.
पण मात्र शिराळकरांच्या मनावर झालेला आघात आहे तो अनेक वर्ष मात्र जीव गुदमरून ही जगणारी माणसं, पण मात्र आज या बहिणींच्या मनातला भाव फुटतोय. ही जी मुलगी आपण बघू शकतो कोल्हापूरवरनं या ठिकाणी आलेली आहे, पण मात्र दोन दिवस हा भावाची पूजा असते, उपवास असतो. दीदी, हा उपवास असतो, आपण कुठल्याही प्रकारचं पाणी व अन्न प्राशन करत नाही, पण नागाचं दर्शन घडत नाही, ह्यावर काय दुःख होतं?
खूप मनापासून दुःख होतं, खूप वेदना होतात. का तर आम्ही सख्या भावापेक्षा जास्त नागराजाला मानतो, त्यालाच जर पूजायला मिळत नसेल तर मग काय हे? आणि ही परंपरा हे सगळ्यासनी हे पुढच्या पिढीला तर कळायला पाहिजे ना, त्यासाठी सरकारनं प्रयत्न करावं अशी आमची अपेक्षा आहे. आणि आई अंबाबाई चरणी ही प्रार्थना आहे की पुढच्या वर्षीपासून आम्हाला परवानगी द्यावी नागराजाला पूजायची.
त्या बहिणींच्या मनातल्या भावना आणि वेदनांचा महापूर आपण बघतोय. ताई, महाराष्ट्रामध्ये बैलगाडीला शर्यतीला परवानगी दिली, अनेक याला परवानगी मिळते, मग ह्या सण उत्सवाला बंदी का?
या सण उत्सवाला बंदी केस घातल्यामुळे झाली आहे. खरं आम्ही याच आशेने येतो की पुढच्या वर्षी आम्हाला नाग पूजायला मिळेल, खरं तो काही अजून दिवस येत नाही. हे जरी सगळ्या भाविकांनी लक्षात घ्यावं, सगळ्यांनी ज्यांनी कोणी केस घेतले त्यांनी मागं घ्यावी आणि सगळ्या भावना सगळा विचार करून त्यांनी हा निर्णय घ्यावा आणि आम्हाला नाग पूजायला मिळावा एवढीच इच्छा आहे. पारंपरिक पद्धतीने हा आमचा सण साजरा व्हावा.
पारंपरिक पद्धतीनं पुन्हा हा उत्सव साजरा व्हावा आणि नागदेवताचं दर्शन मात्र अखंड महाराष्ट्राला मिळावं आणि म्हणून त्यासाठी धडपडणारे माझ्याकडे नलवडे सर आहेत. आज अंबाबाईचा यात्रा उत्सव मोठ्यामध्ये साजरा होतो, मोठ्या प्रमाणामध्ये साजरा केला होतो, पाच लाखहून अधिक भाविक आहे तो दर्शनासाठी येतोय, पालखी सोहळा होतोय, पण आनंद मात्र चेहऱ्यावर कुठेतरी बघायला मिळत नाही.
जिवंत नागाची परंपरा ही हजारो वर्षांची आहे आणि तीच आता कायद्याच्या कचाट्यात सापडल्यामुळे ते आम्हाला करता येत नाही, याचं दुःख वाटतंय. त्यामुळे उत्साह आमचा थोडा कमी दिसतोय. पण पुढची एक आशा म्हणून की आम्हाला परंपरेप्रमाणे नागपंचमी साजरी करता येईल ह्या उद्देशानं आई अंबाबाईच्या चरणी आम्ही प्रार्थना करतो आणि कायद्याच्या कचाट्यातून आमची पारंपरिक नागपंचमी सुटावी आणि जिवंत नागाची पूजा करायला आम्हाला घरोघरी मिळावी ही एवढीच अपेक्षा करतो.
आणि म्हणून इथल्या बत्तीस शिराळकरांच्या मनातल्या भावना आणि वेदना आपण बघितलं. खरं नागाला भाव मानला जातो, ही परंपरा आहे, हजार वर्षांची परंपरा मात्र मोडीत निघाली आहे. काही सामाजिक संघटनांनी आरोप केला आणि खऱ्या अर्थाने इथंच बहिणींच्या जीवावर मात्र आघात निर्माण झालेला आहे. म्हणून पुन्हा सर्व हे सुरू होणं गरजेचं आहे, अपेक्षित होत आहे. आणि म्हणूनच त्याच वेळी खऱ्या अर्थानं बत्तीस शिराळामध्ये असणारी नागपंचमी आहे ती जगाच्या इतिहासावर अधिराज्य करणार होईल, म्हणून सामाजिक संघटनांनी केलेला गुन्हा खऱ्या अर्थानं सत्य मान्य हा जर गुन्हा तर करू आम्ही पुन्हा पुन्हा याच्यावर ठाम आहे. म्हणून प्रत्येक वर्षी आम्ही नागभूमी बत्तीस शिराळा सांगली जिल्ह्यामध्ये पोचलो जातो. पण खऱ्या अर्थाने ह्या बहिणींच्या मनातल्या भावना आणि वेदना मात्र प्रशासनाच्या लक्षात येणं गरजेचं आहे. म्हणून आता तरी ह्या लोकांना न्याय मिळेल का, ह्यांचा सण उत्सव पुन्हा सुरू होईल का, हा बी प्रश्न उभा राहतो. कॅमेरामॅन तन्मय पाटील सह मी रिपोर्टर सागर पाटील, अंबाबाई मंदिर, बत्तीस शिराळा.